तां धर्माचार्यं शंभो प्रणमामि परम शिवम. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामता स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथ लक्ष्मणादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त संत महात्मा दार्शनिकांना स्मरण करून आज नायगाव येथील गांधीनगरमध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले सर्व माहेश्वर मूर्ती, सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, कार्यक्रमाचे नियोजन केले सर्व कार्यकर्ते उपस्थित, सर्व भजनी मंडळ, माता भगिनी, नवतरुण, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी करत असताना संपूर्ण देश नव्हे तर जगभरामध्ये महात्म्यांची जयंती साजरी होत आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी करत असताना जयंती साजरी करण्याचे स्वरूप कसं असेल, परंतु जयंती साजरी होतो हे फार महत्त्वाचं आहे. कारण महात्म्यांचे विचार आपल्याला घ्यायचा आहे. सध्या जयंती म्हटलं, पुण्यतिथी सोहळा म्हटलं तर त्याला एक फार आगळं वेगळं स्वरूप देत चाललेलं आहे. त्या महात्म्यांना समजून घेण्यापेक्षाही महात्म्यांना डोक्यावर घेऊनच नाचण्याचं पद्धती फार व्यवस्थितपणे चालू झाले. मग त्याच्यातून येणारा जे काही बोध आहे किंवा काही तुम्हाला आउटपुट म्हणून काही मिळालं पाहिजे ते कितपत मिळेल ते काही सांगता येणार नाही, परंतु दिखावा मात्र फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. पण तरीही सुद्धा आज गांधीनगरमध्ये सर्व भाविकांनी मिळून महात्म्यांची जयंती साजरी करत असताना दिखावापेक्षाही महात्म्यांना डोक्यावर घेण्यापेक्षाही महात्म्यांना डोक्यात घेण्याकरिता हा कार्यक्रम म्हटले तरी चालेल. कारण महात्म्यांना समजून घेणं फार गरजेचं आहे. महात्म्यांचे चरित्र, महात्म्यांचे त्या कारकिर्दीमध्ये झालेल्या घटना असेल, त्यांच्या जीवनामध्ये आलेला संकट असेल किंवा त्यांनी केलेलं जे काही महान कार्य असेल ते मिरवणुकीतून काही कळणार नाही, परंतु प्रवचनातून, उपदेशातून, व्याख्यानातून मात्र त्या महात्म्यांची ह्या सर्व गोष्टी समजून घेता येतो.
कारण ह्या देशच असा आहे, ह्या भारत देशच एवढा महान आहे, इथं जन्मलेला प्रत्येक माणूस तो काही नाही तर काही करून जाणारा आहे. कारण हे भारत देशाचे वैशिष्ट्यच आहे. जगभरामध्ये आम्ही विचार केलं, अनेक लोक सायंटिस्ट होऊन गेलेत, अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टी काही देऊन गेले असेल, परंतु ह्या भारत देश, या हिंदू राष्ट्र, इथं राहणारा धार्मिकतेनं जगणारा मात्र तर ह्या लौकिकपेक्षा पारलौकिककडे जाण्याकरिता महान असं तत्वज्ञान दिलेलं राष्ट्र कुठला तर असेल तर ते आपला राष्ट्र, तो हिंदू राष्ट्र आहे. म्हणून ह्या हिंदू राष्ट्रामध्ये, ह्या आपल्या देशामध्ये आजकाल नव्हे तर 1100 शतकामध्ये, म्हणजे जवळपास 1131, काय लोकांमध्ये 1105 आहे, काय 1131 म्हणत आहेत, परंतु 12वा शतक म्हटले तरी चालतो. मग त्या वेळामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वराने कर्नाटक प्रांतामध्ये बागेवाडी ग्रामामध्ये, म्हणजे सध्या आपल्याला समजावा म्हणून सांगायचं म्हटलं तर बिजापूर जिल्हा, बागेवाडी तालुका, बागेवाडी गावामध्ये महात्म्यांचा जन्म झाला. मूळतः महात्मा बसवेश्वरांचे जन्माचे आपण विचार केला तर त्याच्यामध्ये अनेक मतमतांतर आहेत. आणि 12व्या शतकातलं महात्म्यांचे चित्र चरित्र पाहायचं म्हणलं तर फार मतमतांतर आहे. चरित्र विचार करायला आम्ही बसलं तर मुळातच जन्मामध्येच आम्हाला फार कन्फ्यूज करून ठेवलेलं आहे. इतिहासकारांनी 1131 म्हटलं, 1105 म्हटलं, आपण इथंच परेशान आहोत. तेवढ्याच वेळ महात्मा बसवेश्वरांचे चित्र आमच्या डोळ्यासमोर आणायचं म्हटलं तर बसवेश्वरांनी डोक्यावर किरीट घेऊन महाराजाचं स्वरूप तेही काही ठिकाणी सुरुवात केलं, तर त्याच्यापेक्षा पुढे जाऊन लिंगपूजा करणारा बसवेश्वरांचे चित्र देखील आपल्या समोर आलेली आहे. मग आपल्याला आवडते कुठलं चित्र? तरुणांना मात्र घोड्यावरला बसवेश्वरच फार लवकर आवडतो, पण वयोवृद्धांना मात्र लिंगपूजा करणारा बसवेश्वर आवडतो. मग अशी चित्रामध्येही कन्फ्यूज आहे, चरित्रामध्येही कन्फ्यूज आहे, पण तरी सुद्धा आपल्याला तिथं काय कमी जास्त आहे तिकडं न जाता महात्म्यांचे कार्यकाळ आपल्याला बघायचं आहे. आणि 12व्या शतक काय होतं? 12व्या शतकातलं जे काही विचार आपण करायचं म्हटलं तर 12व्या शतक क्लिष्टमय शतक होतं. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय या सर्व बाबीमध्ये विचार करायचं म्हटलं तर त्या 12व्या शतक मात्र फार वाईट असं काळ म्हटले तरी चालतो. कारण 12व्या शतकामध्ये लोकशाही नव्हतं, 12व्या शतकामध्ये राजशाही चालू होतं, 12व्या शतकामध्ये एक आधिपत्य खाली संपूर्ण देश चालवायचं पद्धती होतं. त्यावेळातला राजा म्हणजे तो मालक होता, राजा म्हणजे देव स्वरूपात होता, राजा म्हणजे सर्वस्व होतं. मग अशी राजा म्हणजे सर्वस्व असतानाच्या काळामध्ये महात्म्याने ह्या सामाजिक कार्य कसं हाती घेतले असेल?
सध्या सामाजिक काम करायला काय वाटणार नाही. सध्या परिस्थितीमध्ये आपण सामाजिक कार्य करायचं म्हटलं आता काही अवघड वाटणार नाही. पण सध्या लोकशाहीमध्ये आपण फार सहज सामाजिक कार्याला उतरून जातो. मग सामाजिक कार्य करत करत कार्यकर्ता फार मोठा होऊन जातो. तो कार्यकर्ता नेता होतो, कार्यकर्ता पुढारी होतो, कार्यकर्ता उद्या भविष्यामध्ये तो मालक होऊन जातो. सामाजिक कार्यातून तो स्वतःचाही अभिवृद्धी करतो, समाजाची जेमतेम करत करत पुढे जातो. सध्या परिस्थिती वेगळा आहे, परंतु 12व्या शतकातही विचार करा, एक कल्पना करा. तुम्ही शांत बसलात, एक कल्पना तुमच्या डोळ्यासमोर मी आणून द्यायचा प्रयत्न करतो. लक्ष आहे सगळ्यांचं माझ्याकडं, परंतु तुम्ही कल्पना करून बघा. आपण म्हणतो ना इमेज करा म्हणून, इमॅजिनेशन. मग बसले जागी तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर चित्र आणा, 12वं शतक कसं होतं. उदाहरण देऊन सांगायचं म्हणजे एक गाव आहे, तर त्या गावामध्ये चार कोपऱ्याला चार वस्ती राहायचं. एका बाजू ब्राह्मण समाज म्हणजे उच्चवर्णीय, एका बाजूला वैश्य समाज व्यापार वृद्धीत राहणारा, आणि एका बाजूला शूद्र समाज तो समाजातून वंचित राहणारा. अशी समाजामध्ये वेगळ्या वेगळ्या रचना होतं. मग उच्चवर्णीय त्या समाजासमोर त्यांचं गल्लीमध्ये त्यांची घरापर्यंत जायचं अधिकार, जे काही आपण परिशिष्ट म्हणतो, ज्या समाजातून बाहेर ठेवलेलं होतो त्या माणसांना, त्या लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत त्या वर्गाचे लोकांना ह्या उच्चवर्णीय लोकांच्या गल्लीमध्ये सुद्धा येण्याचं परमिशन नव्हतं. कल्पना करा कशी परिस्थिती होता. तो एखादा याचा प्रसंगही पडला, उच्च वर्णाचा वर्गामधला एका गल्लीमध्ये याचा प्रसंग पडला तर तो येत असताना कमरेला झाडू बांधून कसं यावं लागत होतं त्याला, कमरेला झाडू बांधून आणि तोंडाला डब्बा बांधून यावं लागत होतं. मग असं का? तो समाजातून वंचित आहे, तो शूद्र आहे आणि तो योग्य नाही आणि तो माणूस म्हणून जन्माला आला हेच फार मोठं त्याची चूक आहे. म्हणून तो माणूस उच्च वर्णीयाची गल्लीमध्ये यायचा असेल तर त्याला कसं यावं लागत होतं, कमऱ्याला झाडू बांधून तोंडाला डब्बा बांधून याचं कारण त्याचा पायाचा ठसा देखील त्या उच्चवर्णीयांची रोडवर सुद्धा पडता कामा नाही. परिस्थिती विचार करा, कल्पना आणा तुम्ही डोळ्यासमोर. म्हणजे एवढा वाईट परिस्थिती, म्हणजे माणूस सुद्धा एका माणसाजवळ जायचं असेल तर त्या त्या कॅटेगरीमधलंच माणूस जवळ गेलं तर त्याला बरं वाटायचं. मग विचार करा, एवढं वाईट परिस्थिती सामाजिक होतं. शैक्षणिक पद्धती ते पण ह्याच्यापेक्षा पुढचं होतं.
शिक्षण म्हणजे फक्त उच्च वर्णाचंच मुलांना किंवा जे काही व्यापार करणारे होते त्यांचंच मुलांसाठी शिक्षण होतं. बाकी संपूर्ण जे काही समाजातला जे काही शूद्र म्हणणारा शेवटचा घटक आपण म्हणतो त्यांच्यासाठी शिक्षण नव्हतंच. शिक्षणाची विशेष त्यांच्यासाठी नव्हता, कारण त्या वेळामध्ये समाजामध्ये माणसातला माणुसकी संपून गेलेलं होतं आणि माणूस माणसाला माणसासारखं घेऊन चालत नव्हतं, म्हणून समाज फार वाईट परिस्थितीमध्ये चालत होता. ते फक्त बागेवाडी किंवा या कल्याण किंवा त्या भागातला आपला हा प्रांत, तो महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल किंवा उत्तर भारत दक्षिण भारत नव्हे तर या संपूर्ण देशाचं परिस्थिती एकंदरीत एक प्रकारचं ह्या पद्धतीचं होतं. मग संपूर्ण समाजामध्ये अशी वाईट परिस्थिती असतानाही सुद्धा महात्मा बसवेश्वरांनी काय विचार करून बाहेर पडले. महात्मा बसवेश्वरांचं मूळतः आपण म्हटलं तर ब्राह्मणाचं कुळात जन्माला घेतले, जन्माला आले असं म्हणतो, ब्राह्मण कुळाचं जन्मलेले. मग त्या ब्राह्मण कुळात जन्माला आलेले त्यांच्या वडिलांची वृत्ती काय होतं, त्यांची वडिलांची वृत्ती काय होतं, त्या भागातलं मांडलिक म्हणून, म्हणजे थोडक्यात तुम्हाला समजून घेण्यासाठी सांगायचं म्हटलं तर एका तालुक्यातलं तहसीलदारचं पोस्ट, आत्ताचं तहसीलदारची पोस्ट, तसं त्या भागामध्ये एका भागातलं मांडलिक म्हणून त्यांचं काम बघावं. त्याच्यामध्ये सुद्धा थोडं कन्फ्यूज आहे. काही लोक बसवेश्वरांना शैव ब्राह्मण म्हणतात, लिंगी ब्राह्मण म्हणतात, काही ब्राह्मण म्हणतात, आणि काही लोक मांडलिक म्हणजे आता तुम्हाला म्हणलो मी तहसीलदारची पोस्ट वडिलांचं त्या प्रकाराचंही म्हणतात, आणि काही लोक म्हणतात फक्त एक गावाचंच त्यांच्याकडे मालकी होतं असंही सांगतात. मग हे सगळ्याही गोष्टी कन्फ्यूज असतानाही सुद्धा एक मात्र आपल्याला समजून घ्यायचं आहे, तर महात्मा बसवेश्वरांनी मात्र फार मोठं काम त्या वेळामध्ये केलं. त्याला साक्षी काय तर असेल तर त्या आजचा आपण गेलेला जे काही कुडल संगम क्षेत्र आहे तो क्षेत्रात गेल्यानंतर तुम्हाला नक्की समजून घेता येईल. कारण मी पूर्ण चरित्र सांगणार नाही, पूर्ण सर्व काही सर्वांना माहीतच आहे, परंतु त्या वेळातला एकच गोष्ट तुम्हाला मी सांगून पुढे जाणार आहे. तर कुडल संगम क्षेत्र सर्वांना माहिती आहे. मग लक्षात घ्या, कुडल संगम क्षेत्र काय आहे? ते त्रिवेणी संगम आहे, तीन नद्याचं संगम आहे. तिथं कुडल संगमेश्वर, तिथं एक मंदिर आहे, संगमेश्वर मंदिर आहे. आणि त्या संगमेश्वर म्हणजे महात्मा बसवेश्वरांचे कुळदेवता आहे.
ते त्यांचे आराध्य देव आहे. म्हणून त्या बसवेश्वरांच्या चरित्रामध्ये आपण थोडासा गेलं तर महात्मा बसवेश्वर बागेवाडी गाव सोडून मुंज करत असताना मुंजाचे धिकार केला. माझ्या बहिणीला दीक्षा संस्कार नसेल तर मलाही नको म्हणून त्या बागेवाडी क्षेत्र सोडलं नाही, या संगमेश्वरला आले, कारण तिथं त्यांचं मामा होते. त्या ठिकाणी आल्यानंतर महात्मा बसवेश्वरांना वीरशैवांचा सिद्धांत, वीरशैवांचे तत्वज्ञान समजून घेण्याकरिता या कूडल संगम क्षेत्र तिथं साक्षीला आहे. आणि आजही तिथं आपण घेतलं तर तिथं जातवेद मुनी शिवाचार्य तिथं आजही होऊन गेलेले आहे. त्या ठिकाणी उज्जैनी शाखीय मठ सुद्धा आज सुद्धा आपल्याला पाहायला भेटतो. मग महात्मा बसवेश्वरांना दीक्षा दिलेलं कोण तर असेल तर जातवेद मुनी शिवाचार्याकडून दीक्षा झालं. मग दीक्षा देत असताना तेच प्रश्न महात्मा बसवेश्वरांनी विचारले, तर मला तुम्ही दीक्षा देत असेल तर माझ्याही बहिणीला दीक्षा दिले तर काय हरकत. महाराजांनी त्यावेळामध्ये सांगितलं नाही, आमच्यामध्ये भेद नाही आणि लिंग पूजा करण्यासाठी भेद नाही, स्त्री पुरुषाचे अजिबात भेद नाही. मग ते सगळं जे काही विचार त्या महात्मा बसवेश्वरांना समजून सांगितल्यानंतर त्यांना लक्षात आला, स्वतःच्या बहिणीला दीक्षा द्यायला लावलं, स्वतःही दीक्षा घेतली आणि संगम क्षेत्रामध्ये बरेच वर्ष राहून या वीरशैवांचे मुळाचा सिद्धांत राहणारा आगमातलं ज्ञान, तो सिद्धांत शिखामणीमधला ज्ञान, तो सर्व ज्ञान काय केलं महात्मा बसवेश्वर अवगत करून घेतले. आणि मुळातच त्यांनी चांगला कुळात जन्मलेले होते आणि चांगला अभ्यास त्यांना मिळाल्यामुळं संस्कृत देखील चांगला अभ्यास केला, चांगली संस्कृत देखील अभ्यास केल्यामुळं संपूर्ण ज्ञान त्यांना मिळालं आणि तिथून मात्र त्यांचं पुढचं कार्यकाळ सुरू झाला. तिथून त्यांनी महाराष्ट्रामध्ये आले, तिथून परत आपलं बिजळाचं क्षेत्र म्हणजे तो कल्याणमध्ये आले. कल्याणमध्ये येऊन तो कर्णिकाची काम केले आणि त्या ठिकाणीचं पूर्ण चरित्र आपल्याला माहिती. मग तिथून त्यांनी भविष्यामध्ये जे काही वचन साहित्य तयार केलं, संपूर्ण देशभरामध्ये त्यांचे विचार पसरलं आणि या सर्वांना एकत्रित बसवून घेण्याकरिता महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंटपाची स्थापना केली. मग महात्मा बसवेश्वरांनी राज्याचे कारभार करत असताना कर्णिका म्हणजे लिखापडीचे काम करत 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 त्यांनी त्या राज्याचा प्रधानी पदापर्यंत गेले. प्रधानी झाल्यानंतर या सर्व गोष्टी पाहून या समाजातलं अनेक लोकांचे दुःख समजून घेतलं, या सर्वांना आपलाशी करावा म्हणून त्यांनी अनुभव मंटपाची स्थापना केली. आणि अनुभव मंटपाची स्थापना करून सर्वांना आपलासा करून जाती मत पंथ सगळ्यांना बाजूला ठेवलं. जे कोणी आपल्याला वाढतो त्या सर्वांना जवळ यायचं असेल तर त्यांनी एकच आट टाकले, गळ्यात लिंग बांधला तर तो आपलासा झालाय. म्हणून संतांचे वाक्यामध्ये सांगायचं म्हणजे जे जे दिशे दृष्टी, जे जे दिशे दृष्टी पुढे अवघे शिवरूप गाडे, हे जे काही स्वरूप आहे, जे काही दूरदृष्टी आहे तो महात्मा बसवेश्वरांना कळाला. आणि प्रत्येकांचं मनामध्ये एक भगवंत आहे, या सर्व आपलाच आहे. मग सर्वांना एक करायचं असेल तर गळ्यामध्ये लिंग धारण केलं तर तिथं सर्व भेद नाहीसा होतो. म्हणून महात्मा बसवेश्वरांनी गळ्यामध्ये लिंग धारण करून सर्वांना अनुभव मंडपामध्ये प्रवेश दिले आणि त्या ठिकाणी चिंतन मंथन सुरुवात झालं. कोणाला काय समजतो, कोणाला काय कळतो, तुमचे विचार मांडायचं आणि तो विचार एकत्रित आणायचा. ते सर्व विचाराला वचनाच्या माध्यमातून, म्हणजे आता आपण अभंग म्हणतो, त्या अभंगाच्या पद्धतीनं वचनाचे माध्यमातून अनेक संतांचं, अनेक शरणांचं खूप मोठं साहित्य तयार झालं. आणि इथून मात्र प्रत्येकानं वाटू लागलं, सामाजिक क्रांती सुरू झालं, शैक्षणिक क्रांती सुरू झालं, सर्वांना वाटू लागलं इथून पुढं काय या संपूर्ण कल्याण म्हणजे फार मोठं क्षेत्र होऊन जाईल. तितक्याच मध्ये त्या राजांचं, बिज्जळ राजांचं कान भरलं आणि त्या कल्याणमध्ये क्रांती घडण्यासाठी सुरुवात केलं. सर्व काही तिथून निघून गेले आणि शेवटी कल्याणाची क्रांतीमुळं त्या महात्मा बसवेश्वर परत त्यांनी कुडल संगम क्षेत्राला निघून गेले. मग कुडल संगम क्षेत्रामध्ये निघून गेल्यानंतर तिथं परत त्यांचे आराध्य ठिकाणी गेले. आणि शेवटी काही लोक वेगळं वेगळं मत मांडतात, बसवेश्वर उडी मारलेत, काही लोक म्हणतात बसवेश्वरांची हत्या केलेत, काही म्हणत असेल, परंतु आजही सुद्धा आपल्याला आज महात्मा बसवेश्वरांचं समाधी मात्र संगम क्षेत्रामध्ये पाहायला भेटतो. मग लक्षात घ्या, महात्मा बसवेश्वरांचे काही अभंग वचन आपण पाहायचं म्हटलं तर सोपं सांगितलं, दयाविल्लದ धर्म ಅದು ಯಾವುದಯ್ಯ, ದಯವಿರಬೇಕು ಸಕಲ ಪ್ರಾಣಿಗಳೆಲ್ಲರಲ್ಲಿ, ದಯವೇ ಧರ್ಮದ ಮೂಲವಯ್ಯ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ ನಂತಲ್ಲ ದೊಲ್ಲನಯ್ಯ. खूप सुंदर एकच अभंग त्यांनी सांगितलं, तो वचन आहे. धर्म धर्म आपण म्हणतो ना, आम्ही सगळं धार्मिक आहोत, आम्ही सगळं एवढं देवदेव करणार आहोत, म्हणजे धर्म म्हणजे काय, धर्म म्हणजे काय, म्हणजे महात्मा बसवेश्वर एकच वचनामधून सांगून जातात, दयाविल्लದ धर्म ಅದು ಯಾವುದಯ್ಯ, म्हणजे दया नसलेला धर्म ते कुठला आहे, दयवे धर्मದ मूल, दया धर्माचं मूल आहे. कूडल संगम देवा काय म्हणतात, हे कूडल संगम देवा तुम्ही नसलेला, म्हणजे कूडल संगम देवा नंतल्ल दोल्लनಯ್ಯ, म्हणजे देवा हे कूडल संगम देवा तुम्ही मान्य नसलेले देव ते कुठला आहे. मग लक्षात घ्या, बसवेश्वर एका वाक्यामध्ये संपूर्ण धर्माचा विचार मांडून गेलेला आहे. अशी धार्मिक दृष्टीनं महात्मा बसवेश्वरने पुढे आल्यानंतर आज परिस्थिती काय आहे, हे झाले थोडक्यामध्ये बसवेश्वरांचे चरित्र चित्र झालं. परंतु आज आपण बसवेश्वरला कुठल्या दृष्टीनं आपण बघू लागलो, कसं घेऊन चाललो. आज महात्मा बसवेश्वरांना आपण काय करतो, या लोकशाहीचं जनक आपण म्हणतो, महात्मा बसवेश्वर म्हणजे समता नायक म्हणतो. पण एवढा सगळं महात्मा बसवेश्वरांना आपण म्हणत असताना त्या महात्मा बसवेश्वरांना काही लोक कुठपर्यंत घेऊन चाललेत, महात्मा बसवेश्वर म्हणजे एक वेगळं धर्माचं स्थापना करणारा, महात्मा बसवेश्वर म्हणजे या हिंदूपेक्षा पलीकडे जाणारा, महात्मा बसवेश्वर म्हणजे स्वतःच वेगळं काहीतरी स्थापना केलेलं. तेवढंच नव्हे तर भविष्यामध्ये असंही सांगायला सुरुवात करतात, महात्मा बसवेश्वर म्हणजे ते निव्वळ नास्तिक होते.
महात्मा बसवेश्वर कुणालाही मानत नव्हते. महात्मा बसवेश्वरांची इतिहासमध्ये चरित्रामध्ये देवाला स्थानच नव्हतं. महात्मा बसवेश्वर म्हणजे हे देवदेव करणारच नव्हते, हेही पुढे भविष्यामध्ये मांडायला ते लोक काय मागे पुढे बघत नाही. म्हणून महात्मा बसवेश्वरांना नास्तिक त्या दृष्टीने घेऊन जाण्यापेक्षाही महात्मा बसवेश्वरांना आस्तिक दृष्टीने बघणं फार गरजेचं आहे. म्हणून महात्मा बसवेश्वरांचे कितीही तुम्ही फोटो बघा, कितीही त्यांचे चित्र बघा, कपाळावर विभूती, गळ्यात लिंग नसलेला फोटो भेटते का बघायला आम्हाला? मग हे लोक बसवेश्वर नास्तिक म्हणून यांनी सांगत असताना त्यांच्या अभंगातून कुडल संगम देवा हे वगळता येते का ह्यांना? मग हे पाप या लिंगायत धर्म म्हणून घेऊन जाणार काय लोक होते ना, त्याच्यातलंच एक त्यांचे नाव घेऊन सांगायला काय हरकत नाही, ते माते महादेवी म्हणणारे लिंगायत धर्माचं एक महिला जगद्गुरू म्हणून घेणारे आता ते शिवैक्य झाले. त्यांनी मात्र फार महापाप केले, तो म्हणजे महात्मा बसवेश्वरांची वचन सर्व वचनामधलं कुडल संगम देव ते काढून टाकले, ते फक्त देवा देवा करून टाकले होते. मग शेवटी त्यांच्यावर केसेस झाले, अख्खं कर्नाटकमध्ये एक वेगळं प्रकरण सुरू झालं. शेवटी त्यांची चूक त्यांना मान्य झालं, परत कुडल संगम देवा टाकून तो वचन साहित्य बाहेर सुरू झालं. मग लक्षात घ्या, त्यांना महात्मा बसवेश्वरांचा अभंगातला त्यांचे अंकित नाम कुडल संगम देवच यांना मान्य नाही, तर हे लोक महात्मा बसवेश्वरांना कुठल्या दृष्टीने बघणारे आहेत? म्हणून आपल्याला सध्या त्या लिंगायत धर्म म्हणून येणाऱ्यासाठी सांगायचं आहे, तर महात्मा बसवेश्वर कुठल्याही धर्माचे स्थापन केलेले नाही, तर ते वीरशैव सिद्धांताचा अनुकरण करून, वीरशैव सिद्धांताला आपलासा करून त्या शिवाचा विचार आपल्यासोबत घेतलेला आगमिक ज्ञान, जे काही वैदिक ज्ञान आहे, या सर्व ज्ञान त्यांनी काय केलं, थोडक्यामध्ये सोपा भाषेमध्ये समजावं म्हणून त्यांनी काही अभंग तयार केले, वचन तयार केले आणि त्याच्यातला थोडाफार वाईट प्रथा, आम्ही असं म्हणणार नाही बसवेश्वर काही सांगितलं नाही, सांगितले त्यातलं काही थोडाफार वाईट प्रथा, मग तो वाईट प्रथाला त्यांनी चॅलेंज देऊन हे नको आहे, हे करायला नको म्हणून त्यांनी वाईट प्रथाला त्या पद्धतीने विषय मांडलं. म्हणून त्यांनी काय केलं, त्याच विषयात त्यांनी डोळ्यासमोर ठेवणार आणि जगभर तेच पसरणार. म्हणून तसं न सांगता त्या त्या वेळाप्रमाणे आज आपल्याला म्हणायचं आहे, काय म्हणतात आपण, आपलं अनेक लोक म्हणलं आपल्याकडे होम हवन नाही, सरळ म्हणतो होम हवन नाही म्हणतात आपल्याकडे लोक, होम हवन करू नये. मग होम हवन का करू नये, त्याच्यातलं पाठीमाग उद्देश समजून घेतलं पाहिजे. एक काळ होतं होम हवनाचं नावानं काय करत होते, त्याने बळी देत होते. होम हवन करून हवन एवढा मोठा मांडणारा आणि तिथं बळी द्यायचं प्रथा होतं. मग बळी द्यायचं प्रथा बंद झालं, मग तिथं हवन करायला काय अडचणी नाही. परंतु आपल्याला त्याच्यातलं वाईट बाजूला सारून चांगल्या गोष्टी करायला काय हरकत नव्हतं. परंतु झाले कसं, होम हवनाच्या माध्यमातून या जे काही वैदिक प्रथा, वैदिक धर्म, देवदेव करणारा जे काही नास्तिक म्हणजे आस्तिक विचाराच्या लोकांना कुठं तर दिशाभूल करण्याकरिता हे करूच नाही, हे करणारे लिंगायत नाही, हे करणारे आम्ही नाहीतच म्हणणारे लोकांना सांगायचं आहे. तर हवन केल्यामुळं होणारा फायदा किती मोठा फायदा आहे, तर ह्या वातावरणातलं जे ऑक्सिजन पॉवर आहे ते वाढू शकतो. कारण त्या हवनामध्ये टाकणारं जे काही साहित्य आहे तर सर्व पंचपल्लव म्हणजे 5 प्रकारचं झाडाचे जे काही आपण हे म्हणतो ना, थोडा थोडा आपण काटका टाकून त्याचं जाळ लावला, त्याचं हवन केलं, मंत्रोपचारानं काय होतो तर एक प्रकारचा हा परिसरामधला वातावरण जे काय ते शुद्ध होऊन जातो. आणि घरातला हवन केल्यामुळं घरामधला निगेटिव्ह एनर्जी बाहेर जातो, पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये भरून जातो. मग अशी ह्याच्यातून येणारा पॉझिटिव्हिटी आपण घेतलं तर काही आपल्याला अडचणी नाही. परंतु बसवेश्वराच्या नावाखाली या सर्व समाजामध्ये एक वेगळ्या दिशेने घेऊन जायचा प्रयत्न अनेक लोकांनी करू लागलेले आहेत. म्हणून ह्या समाजाने आज जाणीवपूर्वक लक्षपूर्वक या येणाऱ्या लोकांकडून लक्ष दिलं पाहिजे. हे काय सांगतात, कशासाठी सांगतात, त्यांचे उद्देश काय, यांचे फायदे काय, यांचं नुकसान काय, हे सर्व गोष्टीचे विचार समाजाने नक्की केला पाहिजे या ठिकाणी. हे सुद्धा मी सांगत सांगत, कारण महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीमध्ये कितीही तुम्ही सांगा आम्ही कमीच पडणार आहोत. कारण बसवेश्वरांचे चरित्र फार मी शॉर्टमध्ये सांगितले तुम्हाला, जन्मापासून शेवटपर्यंत कसं जमेल तसं एकदम फास्टमध्ये, कारण की आपल्याला.